उशिरा का होईना सरकारला जाग आली. 200 आमदारांचं सरकार आहे, मार्ग काढला पाहिजे. दुधाला भाव नाही, साखरेची परिस्थिती, इथेनॉलची पॉलिसी तुम्ही बघताय काय झालेलं आहे, कांद्याची परिस्थिती, सोयाबीन, कपास, आरक्षण, नीटची परीक्षा, त्याच्यानंतर मुलींना शिक्षणाचा शब्द दिला होता, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं, सगळ्या मुलींना यावेळीच फी भरावी लागलेली आहे. अजेंडा माझ्याकडे काय आलेला नाही, त्याच्यामुळे मी आपलं मीटिंगला मला बोलवलंय म्हणून मी आले. दुसरी गोष्ट की गेले अनेक म्हणजे जवळपास आठवडा 10 दिवस झाले, जेव्हापासून लोकसभेचा रिझल्ट लागला त्याच्यापासून सातत्याने आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब हे सगळ्या आमच्या संघटनेचे अनेक रिव्ह्यूज आणि बैठका घेत आहेत आणि तो एक मोठा प्रोसेस गेले 8-10 दिवसच चालू आहे. त्याचाच एक भाग ही महिलांची मीटिंग असावी असं मला वाटतं.
तुम्हाला महाराष्ट्रात महिला आघाडीची जबाबदारी दिलेली आहे.
कशाची?
महिला हा, राज्यभराची.
माझ्यावर? असं कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं तुम्हाला?
राज्यभर
राज्यभरात मेळावे घेणार आहात का? कारण
मेळावे घेणार आहात.
मला याची काय माहिती नाही,
ताई, आपण ज्यावेळेस होतात त्यावेळेस राज्यभर अनेक मेळावे तुम्ही महिलांचे घेतला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अजेंड्यावर पुन्हा तेच मेळावे घेण्याचं काही धोरण असणार आहे का आता?
मला याची खरंच काही माहिती नाही आहे. मला आज यशस्विनी सन्मान कार्यक्रम होता महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान महिलांचा. दरवर्षी आम्ही 22 जूनला आम्ही सत्कार करतो. याचं कारण आदरणीय पवार साहेबांनी या देशात पहिल्यांदा महिला धोरण मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रातून देशात ही सुरुवात झाली. ते 22 जूनला 30 वर्षापूर्वी हे धोरण झालं आणि दरवर्षी आम्ही या धोरणाच्या बद्दल आत्मचिंतन करतो, महिलांचा सत्कार करतो आणि या धोरणांमधून काय काय त्यातून बदल, सामाजिक परिवर्तन झालं ह्याचा एक आढावा आम्ही दरवर्षी घेतो आणि तोच कार्यक्रम आज सकाळी होता.
ताई, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना सरकारचं शिष्टमंडळ मोदी पोहोचलेलं आहे व अनेक नेते मंत्री आहेत त्यामध्ये ओबीसी समाजाचे लक्ष्मण हाके त्यांचं विनवणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कसं बघता, राज्यात पुन्हा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय?
उशिरा का होईना सरकारला जाग आली. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल 10 वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हे करू असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तेव्हा लाईन बारामतीतच येऊन घेतली होती आणि गेले 10 वर्ष सातत्याने हे आम्ही करू, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता होती, आजही आहे. नंबर्स कमी झालेले असले तरी आजही ते सत्तेत केंद्रात आहेत आणि राज्यातही आहेत. प्रस्ताव पाठवावा, दिल्लीत कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावा, आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही आरक्षणाच्या बाबतीत जर त्यांनी बिल कॉम्प्रिहेन्सिव्ह आणलं तर आम्ही ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारला सहकार्य करेल. पण मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज या सगळ्या समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याला न्याय मिळाला पाहिजे.
राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष होताना दिसतोय. कोण जबाबदार आहे याला आपण?
सरकार. दुधाला भाव नाही, साखरेची परिस्थिती, इथेनॉलची पॉलिसी तुम्ही बघताय काय झालेलं आहे, कांद्याची परिस्थिती, सोयाबीन, कपास, आरक्षण, नीटची परीक्षा, त्याच्यानंतर मुलींना शिक्षणाचा शब्द दिला होता, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं, सगळ्या मुलींना यावेळीस फी भरावी लागलेली आहे. किती अजून मुद्दे तुम्हाला सांग. अतिशय असंवेदनशील सरकार, ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार, घर फोडा, पक्ष फोडा, ICE, income tax, CBI ED एवढंच करून सत्ता. 200 आमदार आहेत त्यांचे, 200. क्रांती घडवू शकतात इच्छा असेल तर, पण इच्छाशक्ती नाही ना या सरकारची दुर्दैवाने.
मराठा समाजाचं जे आरक्षण आहे, सगळे सोयरे हा एक शब्द आणि 54 लाख जे कुणबीच्या नोंदणी झालेल्या आहेत ओबीसी, ती रद्द करावी अशी मुख्य मागणी आहे ओबीसी आंदोलकांची. तुम्ही कसं याकडे पाहता?
असा एका कुठलाही व्यक्ती महाराष्ट्रात जर आंदोलन करत असेल तर जर संवेदनशील सरकार असेल तर त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. ही लोकशाही आहे, लोकशाही चर्चेतूनच प्रश्न सुटतात. त्यामुळे ज्यांनी कोणी मागणी केली आहे त्या सगळ्या मागण्यांची चर्चा सरकार, 200 आमदारांचं सरकार आहे, मार्ग काढला पाहिजे.
एकीकडं हे सरकार जरांगेंना सगळे सोयरे शब्द ऍड करू असं आश्वासन देतं, किती दिवस जरांगे त्यासाठीच भांडतायत, आंदोलन करतात. तेच सरकार आता ओबीसीच्या व्यासपीठावर जाऊन म्हणतं की सगळे सोयरे हा शब्दच असणार नाही त्याच्यात.
हा प्रश्न तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हेच तर विचार नाही सरकारला. जुमलेबाज, अखंड जुमलाबाज.
म्हणजे दोघांनाही फसवतात.
अर्थातच डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. तुमच्या चॅनलवरच दिसतंय, मला वेगळं बोलायची गरज नाही. Contradiction of statement this government. मला आठवतं देवेंद्रजी आमच्याबद्दल बोलायचे की यांचा सरकार कॉन्ट्रडिक्शन्सनीच पडेल. ते कॉन्ट्रडिक्शन्सनी नाही पडला, आईसनी पडलं. कॉन्ट्रडिक्शन आमच्यात नव्हते, महाविकास आघाडीमध्ये या बाजूला आहे.
पेपर फुटीच्या ज्या घटना घडल्या त्या विरोधात आता केंद्र सरकारने एक कायदा काढलेला आहे. खरंच याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, झालीच पाहिजे. पूर्णपणे केंद्र सरकारचं अपयश आहे. मी तर गेले कित्येक दिवस मागणी करते की SIT स्थापन करा. सातत्याने एवढं तंत्रज्ञान आलेलं आहे, पेपर लीक होतातच कसे एवढ्या टेक्नॉलॉजीमध्ये? याचा अर्थ काहीतरी कुठेतरी गॅप आहे ना मध्ये, गॅप त्याला जबाबदार कोण आहे? आणि आपण फक्त 2 दिवसाची न्यूज करता, तुम्ही विसरता की ते कुटुंब त्या घरातली मुलं, घरातले सगळे आजी आजोबा आई वडील कशातून भरडले जातात, त्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न असतो तो. तो करिअरचा एक मोठा टर्निंग पॉइंट आहे. अशा टर्निंग पॉइंटच्या वेळीस मुलं एवढी कष्ट करतात, आई वडील एवढं कष्ट करतात, अशा परिस्थितीत पेपर लीक होतो, कॅन्सल होतो, पोस्टपोन होतो. कधीतरी त्या मुलांचा विचार केला या असंवेदनशील सरकारने? आणि याला जबाबदार अर्थातच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा चुकीचा जो कारभार आहे ते आहे.
येत्या अधिवेशनात तुम्ही घेणार आहात का मुद्दा?
ताई, महाविकास
आम्ही नीटची परीक्षा, आरक्षणाचा विषय, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांवर होणारे अन्याय या सगळ्या विषयांवर आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातले सगळे आम्ही खासदार आणि इंडिया अलायन्स हे पूर्ण ताकदीने लढणार.
ताई, फेलोशिपचा एक विषय आहे. सारथी, बार्टी आणि महाज्योती विद्यार्थी आज तुम्हालाही भेटायला आलेत, काल निसर्गाला आले होते. सरकारनं अनेक दिवसापासून त्यांची स्कॉलरशिप दिली नाहीये, याबाबतही काही आढावा घेण्याची गरज आहे. तुम्ही यावर
अर्थातच तेवढंच नाही, संजय गांधी निराधार योजना जी आहे ना, 3 महिने त्यांचे पैसे आलेले नाही. 3 महिने झाले. बारामती लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा मतदारसंघात, पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचे पैसे आले नाहीत असं सातत्याने मला महिला भेटतायत आणि सांगतायत. म्हणजे कुठे मला सांगा, कुठे लोक समाधानी आहेत? आणि जर एवढा पैसा यांच्याकडे विकासासाठी आहे, मग कुणाचा विकास होतोय?
नाही, काल बैठक झाली, काही जबाबदाऱ्या काही आमदारांना खासदारांना देण्यात आल्या असं कळतं.
मी जेव्हापर्यंत मीटिंगमध्ये होते तेव्हापर्यंत पार्लमेंटमध्ये काय पुढे आम्ही करायचं.